शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम शेतकरी साहित्य संमेलनातून होतंय. शेतकरी साहित्याच्या लेखणीतून सर्वांना शेतीचा अभ्यास समजत आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरची लढाईपेक्षा लेखणीची चळवळ रुजली पाहिजे. शेतकऱ्यांना दिशा दाखवणारी लेखणी आज गरजेची आहे. त्यामुळे शेती, शेतकरी यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी शेतकरी साहित्य संमेलन होणं महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन संमेलनाध्यक्ष माजी आमदार ज्येष्ठ शेतकरी नेत्या सरोजताई काशिकर यांनी केलं. जयसिंगपूर येथे शेती अर्थप्रबोधिनी आणि शरद कृषी महाविद्यालय, यड्रावकर शिक्षण व उद्योग समूह जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानं 12वं अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा शनिवारी संपन्न झाला. यावेळी माजी आमदार ज्येष्ठ शेतकरी नेत्या सरोजताई काशिकर बोलत होत्या. प्रारंभी सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत ग्रंथदिंडी शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यानंतर येथील स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर नाट्यगृहात मराठी गौरवगीत, शेतकरी नमनगीत संपन्न झालं. यानंतर संमेलनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना सरोजताई काशिकर पुढे म्हणाल्या की पूर्वी शेती हे कुटुंबाच्या जगण्याचं मुख्य साधन होतं, पण शेतकऱ्यांच्या व्यथा आणि संकटांची जाणीव खूप उशिरा झाली. कृषी अर्थशास्त्राचं शिक्षण घेतल्यानंतरही शरद जोशींच्या विचारांमुळेच शेतकऱ्यांच्या संघर्षाचं खरं स्वरूप मला समजलं. त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी आंदोलनं झाली, जी फक्त रस्त्यावर नव्हे तर विचारधारेच्या माध्यमातून लढवली गेली. 1986च्या आंदोलनात हजारो शेतकरी तुरुंगात गेले. महिलांनीही मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. सरकारच्या नियंत्रणामुळे शेतकऱ्यांच्या मालावर स्वातंत्र्य नव्हतं आणि पीक आलं नाही तरी कर भरावा लागतो, ही व्यवस्था अन्यायकारक होती. शेतकऱ्यांची लूट थांबवण्यासाठी शरद जोशींची चळवळ महत्त्वाची ठरली. आज समाजात मोठे बदल झालेत. मुलं शहरांकडे नोकरीसाठी धाव घेत आहेत. कुटुंब व्यवस्था कमकुवत होते आणि स्त्रियांनीही जबाबदारी स्वीकारण्याची गरज आहे. गावागावात शिक्षण, अर्थव्यवस्था आणि कुटुंब व्यवस्था यावर नवं आव्हानं उभी टाकली आहेत. साहित्यिकांनी या प्रश्नांवर प्रकाश टाकणं आवश्यक आहे. पूर्वीच्या साहित्यिकांनी सामाजिक वास्तव मांडलं, तसेच आजच्या लेखकांनीही शेतकऱ्यांच्या व्यथा, त्यांच्या हक्कांसाठी लढा आणि सरकारच्या धोरणांवर परखड भाष्य करणं गरजेचं आहे. समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी लेखणीचा प्रभावी वापर होणं आवश्यक आहे. शेतकरी चळवळ, तंत्रज्ञान आणि नव्या पिढीला दिशा देण्यासाठी साहित्य हेच प्रभावी माध्यम ठरू शकतं. यावेळी बोलताना संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या भाषणात शेतकरी साहित्य संमेलनाच्या महत्त्वावर भर दिला. त्यांनी सांगितलं की हे संमेलन शेतकऱ्यांच्या जीवनातील विविध पैलूंवर प्रकाश टाकतं आणि त्यांच्या साहित्याला मंच प्रदान करतं. विदर्भ व मराठवाड्यात सातत्यानं होत असलेलं संमेलन पश्चिम महाराष्ट्रात होऊन येथील शेतकऱ्यांना व्यासपीठ मिळावं यासाठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं. शेतीच्या समस्यांवर बोलताना त्यांनी FRP, कर्जमाफी आणि शेतीच्या बाजारीकरणावर चर्चा केली. कृषी खात्याच्या कार्यक्षमतेवर भर देत त्यांनी कृषी सहाय्यकांनी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करण्याची गरज अधोरेखित केली. शेतीतील आधुनिकता आणि तंत्रज्ञानाचा वापर यावर त्यांनी भर दिला. ठिबक सिंचन, माती परीक्षण आणि पीक नियोजन या गोष्टीचं महत्त्व त्यांनी स्पष्ट केलं.
त्याचबरोबर शेती परवडत नसल्यानं शेतकऱ्यांची पुढची पिढी शेतीकडे वळत नाही, ही चिंतेची बाब असल्याचं त्यांनी सांगितलं. शेवटी शेतकरी चळवळींमध्ये राजकारण नसावं आणि शेतकऱ्यांचं हित सर्वोच्च राहावं असं त्यांनी आवाहन केलं. शेतकरी साहित्य संमेलन हा शेतीच्या समस्या व त्यावरील उपायांसाठी चर्चा करण्याचा एक महत्त्वाचा मंच आहे असं सांगून त्यांनी या शेतकरी साहित्य संमेलनाला शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲडव्होकेट सतीश बोरुळकर यांनी कोल्हापूर जिल्ह्याची ऐतिहासिक माहिती विशद केली. आपल्या प्रास्ताविकात कार्याध्यक्ष गंगाधर मोठे यांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनाची 11 वर्षाची वाटचाल नमूद करून साहित्य संमेलनातून माहिती विशद केली. आपल्या प्रास्ताविकात कार्याध्यक्ष गंगाधर मोठे यांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनाची 11 वर्षाची वाटचाल नमूद करून आपल्या प्रास्ताविकात कार्याध्यक्ष गंगाधर मोठे यांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनाची 11 वर्षाची वाटचाल नमूद करून साहित्य संमेलनातून ती माहिती विशद केली. यावेळी बोलताना उद्घाटक ॲडव्होकेट वामनराव चटप म्हणाले की 1951मध्ये भारतीय संविधानात पहिल्या घटना दुरुस्तीनं शेतकऱ्यांच्या मालमत्तेचा मूलभूत अधिकार कमी केला. त्यामुळे शेतकरी विरोधी कायद्यांविरुद्ध लढण्याची त्यांना संधी नाही. कोरोना काळात शेतकऱ्यांनी अर्थव्यवस्था वाचवली. जेव्हा उद्योग व्यवसाय ठप्प झाले होते, शेती टिकली म्हणून देशाचा GDP टिकून राहिला. त्यामुळे समाजात शेतीचं स्थान कनिष्ठ न राहता तिला सर्वोच्च प्राधान्य दिलं पाहिजे. लेखकांनी आणि साहित्यिकांनी शेतकऱ्यांच्या समस्यांवर आवाज उठवणं गरजेचं असल्याचं सांगितलं. यावेळी शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव VM Shinde, Raosaheb Pujari, Avinash Patil, Vasantrao Jugale, प्राध्यापक जालंधर पाटील यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातून आलेले साहित्यिक, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषा रठे यांनी केलं. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.